नाशिक जिल्हा विनम्र निवेदन असे की, लवकरच 'उदयपूर फाईल्स' नावाचा चित्रपट देशभरात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात विशिष्ट समुदायाला लक्ष्य करून समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारची दृश्ये दाखवण्यात आली आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाबाबत चुकीचे संदेश आणि गैरसमज पसरवले जाण्याची शक्यता आहे. तसेच इतिहासाची तोडमोड करत धार्मिक द्वेष वाढवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून झालेला आहे. देशाच्या एकात्मतेला धोका पोहोचवणाऱ्या अशा प्रकारच्या चित्रपटांवर केवळ "कलात्मक अभिव्यक्ती स्वातंत्र्य" या नावाखाली दुर्लक्ष करता कामा नये. अशा चित्रपटांवर तात्काळ बंदी आणणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या मार्फत केंद्र शासनास विनंती करण्यात येत आहे की, 'उदयपूर फाईल्स' या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी, जेणेकरून देशातील शांतता, सौहार्द आणि सामाजिक सलोखा अबाधित राहील. सदर निवेदन देताना खालील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते: प्रदेशाध्यक्ष अजित पठाण, साजिद मुलतानी, मुख्तार शेख, वसीम पिरजादे, नदीम मनियार, माजिद पठाण, एजाज मकरानी, बबलू शेख, सलीम खान, श्याम गायकवाड, फैज शेख, मोईज शेख, अशफाक शेख, जुनेद सय्यद आदी कार्यकर्ते. निवेदन सादरकर्ता एजाज शेख, प्रतिनिधी, DEZ NEWS मराठी, नाशिक.
अजून थोडं इसका फोन आएगा, जमा करो. रेडी. मागील अनेक दिवसापासून नव्हे तर 2014 नंतर आपल्या देशामध्ये कलाकृती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट काढण्यात येत आहे आणि खऱ्या अर्थाने या चित्रपटांचा उद्देश जो आहे तो धार्मिक तणाव निर्माण करून आपल्या मतांची पोळी आणि एक विशिष्ट पक्षाला त्याचा फायदा पोचावा यासाठी काही दिग्दर्शक ना हातात धरून आणि अशा विचित्र प्रकारचे चित्रपट काढण्याची एक मालिकाच 2014 नंतर सुरू झाली आहे. कधी हम दो हमारे बारा, कधी केरळ फाईल्स, कधी काश्मीर फाईल्स, तर आता उदयपूर फाईल्स नावाने एक चित्रपट काढण्यात आला. या चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये धार्मिक तणाव निर्माण करणे, धार्मिक तेढ निर्माण करणे हा उद्देश या चित्रपटामध्ये च्या मागे दिसून येत आहे. कारण आता बिहारच्या निवडणुका लागणार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या मतांची पोळी भाजण्यासाठी काही राजकीय पक्ष धार्मिक तेढ निर्माण करून आपल्या मतांची पोळी भाजत आहे. अशा प्रकार अभिव्यक्ती कलाकृती स्वातंत्र्याच्या नावाखाली या देशामध्ये असा विचित्र प्रकार घडत आहे. शासनाने कुठेतरी या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला काहीतरी नियमावली असावी, काही नियम असावेत, अशा प्रकारची भूमिका घ्यावी, जेणेकरून या देशामध्ये राहणारे सर्व धर्मीय नागरिक यांच्यामध्ये शांतता अबाधित कशी होईल, एकात्मता कशी निर्माण होईल आणि आपला देश मजबूत कसा होईल या प्रकारे भूमिका घेणे गरजेचं आहे. कारण या देशामध्ये सर्व समाज हे गुण्यागोविंदाने नांदतात, सर्व धर्म एकमेकांच्या गुन्ह्या सणासुदामध्ये एकमेकांबरोबर असतात, परंतु अशा प्रकारचे चित्रपट काढून एकमेका धर्मांच्या विरोधात संशयाचं वातावरण निर्माण करायचं, अशा प्रकारची भूमिका ही ठीक नव्हे. यासाठी शासनाने कठोर नियम केले पाहिजे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली चालत असलेला गौडबंगाल थांबवण्यात यावा, अशी आम्ही मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने मागणी करत आहोत.